कागदामध्ये माणसांपेक्षा जास्त सहनशक्ती असते.
हां.
हे वाक्य आहे 13 वर्षांच्या ॲन फ्रँकचं.
हम्म.
एका अशा मुलीचं जिला म्हणजे वाटत होतं की तिच्या मनातलं ऐकायला, समजून घ्यायला कोणीच नाहीये.
हम्म.
आणि म्हणूनच तिनं एका निर्जीव डायरीला, किटीला आपली सगळ्यात जवळची मैत्रीण बनवलं.
हम्म.
पण ही काही सामान्य परिस्थितीत लिहिलेली डायरी नाहीये.
अगदी बरोबर. ही डायरी लिहिली गेली दुसऱ्या महायुद्धाच्या काळात, ॲम्स्टरडॅममध्ये, एका ऑफिसच्या इमारतीच्या मागच्या बाजूला लपलेल्या जागेत. अँड तिला ॲनेक्स म्हणायची.
ॲनेक्स.
हो. विचार करा, दोन कुटुंब आणि एक डेंटिस्ट असे 8 जण 2 वर्षांहून अधिक काळ जगापासून पूर्णपणे लपून राहत होते.
बापरे, 8 जण.
हो, जागा अगदी कमी होती, पकडले जाण्याची सततची भीती आणि बाहेर काय चाललंय यापासून तर म्हणजे पूर्णपणे तुटलेले होते ते. या अविश्वसनीय तणावाखाली ॲन मोठी होत होती. तिचं जगणं, तिचे विचार हे सगळं ती कागदावर उतरवत होती.
तर आज आपण ॲन फ्रँकच्या डायरीच्या पानांमधून एक वेगळा प्रवास करणार आहोत.
हम्म.
तिच्या काही निवडक नोंदींच्या आधारे. तिच्या नजरेतून त्या ॲनेक्समधलं आयुष्य कसं होतं, तिचे विचार काय होते, तिच्या भावना, स्वप्न आणि त्या बंदिस्त जगातील जो काही तिढा होता तो कसा उलगडतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हम्म. हम्म. चला, तिच्याच शब्दांमधून त्या जगाचा अनुभव घेऊ.
ॲनेक्स म्हणजे नुसतं नाव ऐकलं तर एक गूढतेची भावना येते मनात. हे नेमकं कसं ठिकाण होतं? डायरीत त्या जागेचं वर्णन कसं केलं आहे? मला नेहमी आश्चर्य वाटतं ती इतक्या लहान जागेत 8 लोक कसे राहत असतील?
खरंय. ती जागाच मुळी एका फिरत्या पुस्तकांच्या कपाटामागे दडलेली होती. म्हणजे बाहेरून कोणाला संशय पण येऊ नये.
अच्छा.
आतमध्ये 2 मजले होते.
हं.
त्यात काही खोल्या, एक अगदी लहानसं स्वयंपाकघर आणि फक्त एकच न्हाणीघर.
हं. एकच? 8 लोकांसाठी?
हो. ॲनने सुरुवातीच्या नोंदींमध्ये या जागेचं, प्रत्येक खोलीचं, अगदी खिडक्यांमधून काय दिसतं याचंही तपशीलवार वर्णन केलंय. तिने तिच्या आणि डसेलच्या खोलीच्या भिंती कशा सजवल्या होत्या माहितीये?
कशा?
फिल्म स्टार्सच्या आणि राजघराण्यातील लोकांच्या चित्रांनी, पोस्टकार्ड्सने. जणू काही त्या बंदिस्त जगात स्वतःचा एक रंगीत कोपरा तयार करण्याचा तिचा प्रयत्न होता तो.
आणि या जागेत राहणं म्हणजे केवळ शारीरिक आव्हान नव्हतं, मानसिक आव्हानही खूप मोठं होतं असणार. दिवसा पूर्ण शांतता पाळावी लागायची, कारण खाली ऑफिस सुरू असायचं.
अगदी. म्हणजे चालताना आवाज नाही, बोलताना कुजबुजावं लागायचं. एवढंच काय तर संडासचं पाणीही विशिष्ट वेळेनंतर वापरायचं नाही.
अरे देवा, या नियमांमुळे रोजच्या जगण्यावर किती बंधने आली असतील.
नक्कीच. आणि 8 लोक एकाच न्हाणीघरावर अवलंबून असणं म्हणजे रोजची कसरत. ॲनने लिहिलंय की अंघोळीसाठी प्रत्येकाची जागा आणि वेळ ठरलेली होती. कधी स्वयंपाकघरात, कधी ऑफिसच्या टॉयलेटमध्ये, अगदी कुठेही जिथे थोडी प्रायव्हसी मिळेल तिथे.
अच्छा.
मिसेस व्हॅनडान तर घरातून येताना आपला आवडता चेंबर पॉट घेऊन आल्या होत्या, जो नंतर पोटमाळ्यावर ठेवावा लागला होता.
काय सांगताय?
आणि खाण्यापिण्यावरून होणारे वाद.
ते तर नित्याचेच होते. प्रत्येकाला वाटायचं की आपल्याला कमी मिळतंय किंवा दुसरा जास्त खातोय. रात्रीच्या शांततेत चोरांच्या भीतीने किंवा बॉम्ब हल्ल्यांच्या आवाजाने झोप उडायची. एकदा तर धान्याच्या गोदामात उंदीर लागले म्हणून ॲनच्या वडिलांना आणि पीटरला रात्री अपरात्री जाऊन ते हाताळावे लागले होते.
पण या सगळ्या तणावातही काही गमतीशीर खाणे नक्कीच असणार नाही का? जसं की ॲनने त्या ॲनेक्सचं एक माहितीपत्रकच तयार केलं होतं असं म्हणतात.
हो, ते खूपच मजेदार आहे. ॲनेक्समधील तात्पुरत्या रहिवाशांसाठी माहिती आणि सूचना असं काहीसं नाव होतं त्याचं. त्यात तिने अगदी विनोदी शैलीत तिथले नियम, सोयी गैरसोयी, ज्यू आणि ज्यूविरोधी कायद्यांवरील निर्बंध, जेवणाच्या वेळा, अभ्यासाच्या आणि विश्रांतीच्या वेळा सगळं लिहिलं होतं.
मस्तच.
डसेलचं तिथे येणं आणि त्याने तिथेच दातांचा दवाखाना थाटण्याचा प्रयत्न करणं आणि मिसेस व्हॅन डॅन त्याची पहिली पेशंट ठरण्याचा किस्साही ॲनने अगदी खुमासदारपणे सांगितलाय. हे छोटे छोटे विनोदच त्यांना कदाचित ते कठीण दिवस काढायला मदत करत असावेत.
बरोबर. आणि हे सगळं शक्य झालं ते केवळ त्यांना मदत करणाऱ्या चार लोकांमुळे. मिस्टर कुगलर, मिस्टर क्लेमन, मीप गीस आणि बेप वॉस्कॉयल. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी या 8 जणांना 2 वर्ष अन्न, पुस्तकं, बातम्या पुरवल्या. त्यांची भूमिका खरंच म्हणजे अविश्वसनीय आहे.
अगदी. सुरुवातीला फक्त फ्रँक कुटुंब होतं, पण नंतर व्हॅनडॅन कुटुंब, ज्यांना ॲन डायरीत व्हॅन पेळ म्हणते, ते आले आणि मग डेंटिस्ट अल्बर्ट डसेल, ज्याचं खरं नाव फ्रिट्स फेफर होतं, तो आला. त्यामुळे जागेची आणि अन्नाची टंचाई अजूनच वाढली. आणि याच बंदिस्त, तणावपूर्ण वातावरणात ॲनचं वय वाढत होतं, ती मोठी होत होती. तिच्या डायरीत फक्त घटनांची नोंद नाहीये, तर तिच्या स्वतःच्या विचारांचा, भावनांचा आणि तिच्या व्यक्तिमत्वाचा विकासही दिसतो आपल्याला.
हे खरं आहे. तिच्या सुरुवातीच्या नोंदी आणि नंतरच्या नोंदी पाहिल्या तर फरक स्पष्ट जाणवतो. ती स्वतःच्या वागण्याचं, विचारांचं विश्लेषण करू लागते. भूतकाळात आपण कसे वागलो यावर ती टीका करते.
बरोबर.
मी पूर्वी अशी होते किंवा आता माझ्यात हा बदल झालाय असं ती वारंवार लिहिते. स्वतःला समजून घेण्याचा तिचा प्रयत्न दिसतो.
अगदी. आणि हे आत्मपरीक्षण सोपं नव्हतं. तिचे तिचा आईसोबतचे संबंध खूपच ताणलेले होते. तिला वाटायचं आई तिला समजू शकत नाही, ती तिच्यावर सतत टीका करते. अनेकदा त्यांच्यात जोरदार खटके उडायचे. ॲनने तिच्या आईबद्दल अत्यंत तीव्र भावना डायरीत व्यक्त केल्या आहेत.
वडिलांबद्दल काय?
वडिलांबद्दल तिला खूप प्रेम आणि आदर होता. ती पिम म्हणायची त्यांना. पण कधीकधी तिला वाटायचं की वडील मार्गोटला, तिच्या मोठ्या बहिणीला जास्त महत्त्व देतात, जास्त समजून घेतात. मार्गोट हुशार, शांत आणि ॲनच्या मते उत्तम मुलगी होती. पण ॲनला तिच्यात आणि स्वतःमध्ये खूप फरक जाणवायचा.
आणि ॲनेक्समधील इतर लोकांसोबतचं तिचे संबंधही म्हणजे गुंतागुंतीचे होते. वॅनडान कुटुंबासोबत, विशेषतः मिसेस वॅनडानसोबत तिचे सततचे वाद तर प्रसिद्धच आहेत.
हो जी.
कधी खाण्यावरून, कधी आवाजावरून, तर कधी नुसत्याच वेगळ्या मतांमुळे. डसेलसोबत तर तिला खोली शेअर करावी लागत होती आणि तिच्या अभ्यासाच्या टेबलावरून झालेला वाद इतका विकोपाला गेला होता की वडिलांना मध्यस्थी करावी लागली.
बरोबर.
या लहान सहान वाटणाऱ्या संघर्षांमधूनही त्या जागेतील तणाव अगदी स्पष्ट दिसतो. पण या रोजच्या संघर्षांपलीकडे जाऊन ॲन काही मोठ्या प्रश्नांनाही भिडते. तिची लेखिका बनण्याची तीव्र इच्छा होती. तिला वाटायचं की मरणानंतरही तिच्या शब्दांमधून ती जिवंत राहील. ही महत्वाकांक्षा तिला जगण्याची उमेद देत होती.
बरोबर.
ती तिच्या ओळखीबद्दल, तिच्या जीव असण्याबद्दल आणि धर्माबद्दल विचार करते. युद्धाच्या काळात देवावर श्रद्धा ठेवणं किती कठीण आहे यावर ती भाष्य करते. आणि विशेष म्हणजे ती स्त्रीवादाबद्दल जे विचार मांडते ते तिच्या वयाच्या मानाने खूपच प्रगल्भ आहेत.
हो, हा मुद्दा खूप महत्वाचा वाटतो. ती स्त्रियांना समाजात मिळणाऱ्या दुय्यम स्थानावर प्रश्न विचारते. ती म्हणते की पुरुषांना युद्धातील शौर्याबद्दल गौरव मिळतो, पण स्त्रिया बाळंतपणात जो त्रास सहन करतात तो त्याहून कितीतरी मोठा असतो. तरीही त्याबद्दल कोणी बोलत नाही.
अगदी.
तिने हे विचार त्या काळात त्या परिस्थितीत मांडले, हेच तिचं वेगळेपण दाखवतं. मला फक्त गृहिणी बनायचं नाहीये, मला जगायचंय, काहीतरी करायचंय, असं ती ठामपणे लिहितीये.
आणि याच विचारांच्या आणि भावनांच्या कल्लोळात तिला निसर्गाचा खूप आधार वाटायचा. पोटमाळ्याच्या खिडकीतून दिसणारं ते निळं आकाश आणि चेस्टनटचं झाड ते तिच्यासाठी शांती आणि स्वातंत्र्याचं प्रतीक होतं. जेव्हा तिला खूप एकटं वाटायचं किंवा भीती वाटायची, तेव्हा ती वर जाऊन त्या खिडकीतून बाहेर बघायची. हे निसर्गाशी असलेलं तिचं नातं खूप सुंदर आहे.
आणि शाळेत असतानाचा तो किस्सा पण आहे ना, मिस्टर कीसिंग नावाच्या शिक्षकांनी तिला तिच्या बडबड्या स्वभावामुळे शिक्षा म्हणून निबंध लिहायला लावले होते.
हो, बडबडी, सुधारक बडबडी आणि शेवटी क्वॅक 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 म्हणाली मिस्ट्रेस चॅटरबॅक या शीर्षकाची कविता. या शिक्षांचंही तिने विनोदात रूपांतर केलं होतं.
पण तिच्या आयुष्यात फक्त संघर्ष आणि विचार नव्हते, हळूवार भावनाही होत्या. विशेषतः पीटर व्हॅन डानसोबतचं तिचं बदलत गेलेलं नातं. सुरुवातीला तर ती त्याला तो मुलगा किंवा ॲडॉल्फस असं काहीतरी म्हणायची आणि तो तिला खूपच लाजाळू आणि म्हणजे कंटाळवाणा वाटायचा.
बरोबर. सुरुवातीला त्यांच्यात फारसं बोलणंही नव्हतं, पण हळूहळू जसजसं वेळ गेला तसतसं त्यांना एकमेकांमध्ये एक काय म्हणतात त्याला, भावनिक आधार सापडला. दोघी एकाकी होते, दोघांनाही त्यांच्या पालकांशी मनमोकळं बोलता येत नव्हतं. ते पोटमाळ्यावर भेटू लागले, जिथे थोडी शांतता आणि एकांत मिळायचं. तिथे ते तासनतास गप्पा मारायचे.
आणि त्यांच्या गप्पांचे विषयही हळूहळू बदलत गेले नाही का? सुरुवातीला ते त्यांच्या लाजाळूपणाबद्दल, मग त्यांच्या पालकांबद्दल, घरातल्या भांडणांबद्दल बोलले असतील.
हो, पण नंतर ते लैंगिकता, शरीर संबंध अशा अधिक खाजगी आणि त्या वयात बोलायला कठीण वाटणाऱ्या विषयांवरही बोलू लागले. बटाटे सोलण्यासारखं साधं काम करतानाही त्यांच्यात संवाद व्हायचा. पोटमळ्याच्या खिडकीतून एकत्र बाहेर बघणं हा त्यांचा एक खास क्षण असायचा.
या नात्यात एक निरागसता होती, पण त्याचबरोबर एक ओढ आणि गोंधळलेपणही होतं. ॲनला पीटर आवडू लागला होता, तिला त्याच्याबद्दल प्रेम वाटू लागलं होतं.
हो, तिने डायरीत तसं लिहिलंय.
अगदी. तिने डायरीत त्यांच्या पहिल्या चुंबनाचं अगदी हळूवार वर्णन केलं आहे. पण त्याचवेळी तिला कधीकधी वाटायचं की पीटर तिच्या इतका विचारी नाही, तिच्या भावनांच्या खोलीपर्यंत तो पोचू शकत नाही. त्यामुळे तिच्या मनात प्रेम, ओढ आणि निराशा अशा संमिश्र भावना होत्या.
आणि त्यांच्या या वाढत्या जवळीकीबद्दल त्यांच्या पालकांना, विशेषतः ॲनच्या वडिलांना काळजी वाटत होती. त्यांनी ॲनला तसं बोलूनही दाखवलं होतं.
बरोबर.
मित्र हवा आहे ज्याशी ती बोलू शकेल. हे सगळं त्या नात्यातील गुंतागुंत आणि त्या परिस्थितीतील नात्यांची नाजूकता दर्शवतं.
एकंदरीत ॲनेक्समधील आयुष्य म्हणजे आशा आणि निराशा यांच्यातील एक सततचा लपंडाव होता.
हो ना. एकीकडे वाढदिवस साजरे केले जायचे, अगदी लहानसहान भेटवस्तू देऊन. सेंट निकोलस डे आणि हनुका म्हणजे ज्यू सण, त्यानिमित्ताने काहीतरी खास पदार्थ बनवले जायचे. एकदा तर स्ट्रॉबेरीचा मोसम आला तेव्हा मिपने भरपूर स्ट्रॉबेरीज आणल्या आणि सगळ्यांनी मिळून त्याचा जॅम बनवला होता. हे असे छोटे आनंदाचे क्षण त्यांना जगण्याची ऊर्जा देत असावेत.
तर दुसरीकडे सततची भीती होतीच. पकडले जाण्याची भीती तर होतीच, पण हवाई हल्ल्यांची म्हणजे एअर रेड्स, गोळीबाराच्या आवाजांची भीतीही होती.
हो ना.
बाहेरून येणाऱ्या बातम्या अनेकदा खूप निराशाजनक असायच्या. त्यांचे जे मदतनीस होते, जसं की मिस्टर वॉस्कॉईल, बेबचे वडील, ते आजारी पडले तेव्हा सगळ्यांना काळजी वाटू लागली. अन्नपुरवठा करणाऱ्यांपैकी कोणी पकडलं गेलं तर त्याचा थेट परिणाम ॲनेक्समधील रहिवासांवर व्हायचा.
खरंय.
ज्यू लोकांवर होणाऱ्या अत्याचारांच्या बातम्या ऐकून तर मन सुन्न व्हायचं. ॲनला एकदा तिची शाळेतील मैत्रीण हॅनेली गोस्लार, जिला ती लाईज म्हणते, ती स्वप्नात दिसली होती.
अरे.
ती छळछावणीत अत्यंत वाईट अवस्थेत होती असं तिला दिसलं. या स्वप्नानंतर ॲनला खूप अपराधी वाटलं होतं.
आणि आर्थिक अडचणीही होत्या. वँडान कुटुंबाकडे पैसे संपत आले होते म्हणून मिसेस वँडॅनला तिचा प्रिय फर कोट विकावा लागला होता.
हो, यावरूनही घरात खूप तणाव निर्माण झाला होता.
या सगळ्या वातावरणात कंटाळा आणि एकटेपणा तर पाचवीला पुजलेला होता असणार. आन अनेकदा लिहिते की तिला मोकळ्या हवेत जायचंय, फिरायचंय, हसायचंय. स्वातंत्र्याची तीव्र ओढ तिच्या प्रत्येक शब्दात जाणवते.
पण मग 6 जून 1944 रोजी एक मोठी बातमी आली. डी डे. दोस्त राष्ट्रांनी म्हणजे अलाइड फोर्सेसनी नॉर्मंडी, फ्रान्समध्ये सैन्य उतरवलं होतं.
हो.
ही बातमी ॲनेक्समध्ये एका मोठ्या आशेच्या किरणासारखी आली. सगळ्यांना वाटलं की आता नाझी जर्मनीचा पराभव निश्चित आहे, युद्ध लवकरच संपेल आणि त्यांची लवकरच सुटका होईल.
ॲनच्या शेवटच्या काही नोंदींमध्ये हा वाढलेला आशावाद, एक नवी उमेद स्पष्टपणे दिसते. ती युद्धानंतर काय करायचं, शिक्षण कसं पूर्ण करायचं, पत्रकार कसं बनायचं याचे विचार करू लागते.
ॲनच्या डायरीतील या नोंदी वाचताना आपण एका म्हणजे सामान्य किशोरवयीन मुलीच्या असामान्य प्रवासाचे साक्षीदार होतो. ती फक्त घटनांची नोंद करत नाही, तर त्या घटनांचा तिच्या मनावर काय परिणाम होतो याचं ती प्रामाणिकपणे विश्लेषण करते.
अगदी.
तिची लवचिकता, तिचं आत्मपरीक्षण, तिची स्वप्न आणि व्यक्त होण्याची तिची तीव्र इच्छा आपल्याला थक्क करते. एका बंदिस्त जगात राहूनही तिचं मन किती स्वतंत्र आणि विचार करणारं होतं हे दिसतं.
पण दुर्दैवाने हा आशावाद आणि ही स्वप्न फार काळ टिकली नाहीत. डी डेच्या बातमीनंतर केवळ 2 महिन्यांनी 4 ऑगस्ट 1944 रोजी कोणीतरी केलेल्या विश्वासघातामुळे गेस्टॅपोने, म्हणजे नाझी जर्मनीची गुप्त पोलीस यंत्रणा, त्यांनी ॲनेक्सवर छापा टाकला.
अरे नाही!
आणि आठही जणांना अटक केली. त्यांना आधी वेस्टरबॉर्ग आणि नंतर वेगवेगळ्या छळछावण्यांमध्ये पाठवण्यात आलं. ॲनचे वडील ऑटो फ्रँक हे एकमेव त्यातून वाचले. बाकी सातही जण त्या छळछावण्यांमध्ये मरण पावले. ॲन आणि तिची बहीण मार्गोट युद्ध संपण्याच्या अगदी काही आठवड्याआधी बर्गेन बेल्सेन नावाच्या छळछावणीत टायफसच्या साथीने मरण पावल्या.
ॲनचं आयुष्य खूप लवकर संपलं, पण तिने डायरीत एक इच्छा व्यक्त केली होती. तिला तिच्या मृत्यूनंतरही लेखनातून जिवंत राहायचं होतं.
हो.
आणि तिची ही इच्छा खऱ्या अर्थाने पूर्ण झाली आहे. मीप गीजने तिची डायरी जपून ठेवली होती, जी ऑटो फ्रँक यांनी नंतर प्रकाशित केली. आज ती डायरी जगभरातील करोडो लोकांनी वाचली आहे. अनेक भाषांमध्ये अनुवादित झाली आहे. ॲनचा आवाज आजही आपल्यापर्यंत पोहोचतोय.
हे खरंय. तिच्या शब्दांमध्ये आजही ती ताकद आहे जी आपल्याला विचार करायला लावते. तिच्या अनुभवांमध्ये एक विशिष्ट काळाचा आणि जागेचा संदर्भ असला तरी तिच्या भावना, तिचे संघर्ष, तिची स्वप्न ही वैश्विक आहेत.
तर मग ॲन फ्रँकच्या या अनुभवातून, तिच्या त्या बंदिस्त जगातील आत्मपरीक्षणातून आजचा श्रोता काय घेऊ शकतो? कदाचित हाच विचार की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही माणसाच्या आतली लिहिण्याची, व्यक्त होण्याची, विचार करण्याची आणि माणूस म्हणून टिकून राहण्याची इच्छा किती प्रबळ असू शकते. तिचा आवाज दाबला गेला, पण तिचे शब्द ते आजही जिवंत आहेत. यावर विचार करायला हवा, नाही का?